एक कविता म्हणतो. कवितेचं नाव आहे कणा. ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांची ही कविता आहे. अतिवृष्टीचा फटका बसलेला एक तरुण आपल्या सरांच्याकडे येतो आणि म्हणतो, ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली, गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी मात्र ठेवले, पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, सर लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच सरांचा, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर मला, पैसे नकोच सर मला, जरा एकटेपणा वाटला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. या अतिवृष्टीच्या प्रसंगी आपण सर्व जण सेवेच्या ठाई तत्पर राहूया. धन्यवाद.